नमस्कार बालदोस्तानो, साने गुरुजींच्या गोड गोष्टी यती की पती, प्रकरण बारावे, स्वदेशात. वाचन स्वर दीपाली कात्रे. विजयची वाट पाहून मुक्ता निराश झाली. हां, म्हणजे आपले पत्र मिळाले का नाही तिला काही समजे ना. विजयवर तर आणखी काही संकट नाही ना आले अशी शंका तिला येई. आणि शशिकांत तीन वर्षांचा झाला, केवढा मोठा गोड सुंदर मुलगा. तो विचारी, आई केव्हा येतील बाबा? <laughs> तूच सांग रे राजा, तुझे बोलणे खरे होईल. ती त्याला पोटाशी धरून म्हणे. तिचे वडील आजारी पडले. मुक्ता त्यांची शुश्रूषा करीत होती. परंतु एके दिवशी ते इहलोक सोडून गेले आणि रुक्माई गेला. मुक्ताने रुक्माची मनापासून सेवा केली. तेव्हा जाताना तो असं म्हणाला, मुक्ता तू सुखी होशील, माझा शब्द खोटा होणार नाही. बलदेव नंतर म्हणाले, मुक्ता तू आमच्याकडे येऊन राहा. तशी म्हणे, नाही, विजयाला म्हणजे येईन तोपर्यंत नको. माईजी आता दिवसेंदिवस क्षीण होत चालल्या. त्यांनी शिरसमणी येथे प्रचंड बुद्ध मंदिर बांधायचे ठरवलं. त्यांनी आपल्या जवळचे सारे जड जवाहीर विकले. मंदिराचे काम सुरू झाले. बुद्ध धर्माचे येथे मुख्य केंद्र व्हावे असे माईजींना वाटे. कनौजच्या राजाला त्यांनी लिहिलं सुद्धा, राजगृहाकडून एखादा थोर भिक्षू येथे राहायला मिळाला तर पहा. कनौजच्या राजाने राजगृहाच्या महाराजांस कळवले. महाराजांनी मठाधिपतीस कळवले. सेवानंद, तुम्ही मूळचे कनौजकडचेच ना? तुमच्या राजाकडून एका योग्य भिक्षूची मागणी आलेली आहे. शिरसमणी येथे एक भव्य बुद्ध मंदिर बांधण्यात आले आहे. तेथे बुद्ध धर्माचे केंद्र व्हावे अशी त्या राजाची इच्छा आहे. तुम्ही तेथे जाल का? गेलात तर फार छान होईल. शिरसमणी का त्या गावाचे नाव? हो, कोणी माईजी तेथे आहेत. त्यांनी हे सुंदर मंदिर बांधले आहे. तेथे एक लहानसा मठ आहेच, परंतु कोणीतरी अधिकारी पुरुष त्यांना पाहिजे. तुमच्याहून अधिक थोर आपणात कोण आहे? जा तुम्ही. सेवानंदाने संमती दिली. त्याला आनंद झाला. जन्मभूमी म्हणजे पुण्यभूमी, तिचं दर्शन त्याला होणार होतं. त्या आपल्या मातृभूमीला तो आता पुन्हा जाणार होता. लोकांच्या मनाची मशागत करायला तो जाणार होता. लोकांच्या जीवनाची शेती सफळ व्हावी, त्यात प्रेम, सहानुभूती, सहकार्य, आनंद यांचे भरपूर पीक यावे म्हणून तो जाणार होता. मनाची शेती करणारा तो शेतकरी होता.
सेवानंद शिरसमणीस आले. त्यावेळेस रात्र होती. ते मठात उतरले. दुसऱ्या दिवशी सकाळी बुद्ध मंदिराचा उद्घाटन समारंभ. सकाळ झाली. मंगलवाद्ये झडू लागली. मंदिराच्या प्रशांत आणि प्रशस्त आवारात शेकडो स्त्री पुरुष जमले. सेवानंद आले, आसनावर बसले. सर्व सिद्धता झाली. बुद्धदेवांच्या मूर्तीला प्रणाम करून उद्घाटन करून सेवानंद बोलू लागले. त्यांची ती अमृतवाणी सारे लोक पीत होते. असे भाषण त्यांनी कधी ऐकले नव्हते. असा तेजस्वी दिव्य महंत त्यांनी कधी पाहिला नव्हता. किती वेळ झाला कळेना. इतक्यात चमत्कार झाला. सेवानंदांची दृष्टी एके ठिकाणी गेली. कोण होते तिथे? मुक्ता तिथे होती, विजयची मुक्ता. सेवानंदांची दृष्टी तिथून हलेना. ते सारखे सारखे तिथे पाहत राहिले. शेवटी त्यांचे भान गेले. ते बेशुद्ध होऊन पडले. एकच हाहाकार उडाला. सेवानंदांस आता माईजींच्या पर्णकुटीत नेण्यात आले. पर्णकुटीत सेवानंद एका कांबळ्यावर पडले होते. रात्रीची वेळ होती. माईजी, तुम्ही मला ओळखलेत? होय, तू विजय. माझी मुक्ता जिवंत आहे? अरे, तुझी आठवण काढून ती रोज झुरते. आशेने ती जिवंत राहिली आहे. तुझा बाळ शशिकांत तुझी वाट पाहत आहे. बाळ? माझा बाळ? हो, तू गेल्यावर मुक्ता बाळंत होऊन बाळ झाला. तुझ्यासारखेच बाळाचे डोळे आहेत. तुला आम्ही पत्र पाठवले होते राजगृहाच्या पत्त्यावर. तेथे तर मुक्ता मरण पावली असे तुमच्या सहीचे पत्र आले. <laughs> काहीतरी घोटाळा झालेला दिसतोय. दोन पत्र होती का? नाही, एकच पत्र तुमच्या सहीचे. सही फक्त तुमचीच. वरचे अक्षर निराळे होते, परंतु मी सही ओळखली. परंतु सारेच पत्र मी लिहिले होते. सुमुख व्यापाऱ्याजवळ देण्यासाठी घेऊन गेला होता. काय सुमुख? हो, त्यानेच तर मग हा घात केला. दुष्ट दुष्ट सुमुख असं म्हणून सेवानंद ताडकन उठला खरा. तो एकदम आपल्या घरी जायला निघाला. माईजींनी त्याला अडवले नाही. विजयच्या घरी सर्व मंडळी बसली होती. मुक्ताने मंजुळेस सारी गोष्ट सांगितली होती. एकदम दारावर कोणीतरी धक्का मारला. कोण आहे? मी, विजयने उत्तर दिलं. दार उघडले. तो भिक्षू सेवानंद दारात उभे. ते घरात आले. त्यांनी दार लावले. सेवानंद थरथरत होते. सारे चकित झाले. बाबा, आई, हा तुमचा विजय.
ज्याला तुम्ही छळले तो हा विजय. आणि सुमुख कुठे आहे तो चांडाळ? त्याने घात केला. मुक्ताचे व माईजींचे पत्र फाडून त्याने मुक्ती मेली असे मला लिहिले. खाली माईजींची सही. काय रे हे चांडाळा, दुष्टा, नष्ट पाप्या, उठ, तुला ठार करतो. कुठे लपशील आता? असं म्हणून तो वाघासारखा धावला. मुक्ताने मंजुळेने त्याला आवरले. विजय शांत हो. तुझे प्रवचन तू आठव. खुनी माणसांवरही दया करावी असं तू सकाळी सांगितलंस. राजगृह राजधानीत खुनी इस्मास तू पोटाशी धरले, तो रडला असे तू सकाळी सांगितलेस ना? मग भावावर नाही का दया करणार? त्यालाही हृदयाशी धर. मन जिंकणे किती कठीण आहे बघ. तुलाही जर क्रोध नाही आवरता येत तर सुमुखला मत्सर नाही आवरता आला तर त्यात काय आश्चर्य? तू आलास, भेटलास, शेवट गोड झाला. तू ही भिक्षूची वस्त्र फेकून दे, संसारी हो. संसारात राहूनच हळूहळू मनाला जिंकून घे. मुक्ता जणू मुक्त पुरुषाप्रमाणे अशी प्रवचन देत होती. परंतु सेवानंद एकदम निघून गेले. कोठे गेले त्यांचा पत्ता लागेना. लोकांना वाईट वाटले. कुठे गेला सेवानंद? मुक्ता दुःखी झाली. आपल्या बोलण्यामुळे तर विजयचे मन नाही ना दुखावले? तो घोर तपश्चर्या करण्यासाठी नाही ना गेला? गावाजवळच्या एका डोंगरात एक गुहा होती. मुक्ताला ती माहीत होती. अगदी लहानपणी एकदा विजय त्या गुहेत जाऊन बसला होता. त्याने मुक्ताला ती गोष्ट प्रदर्शनाच्या प्रवासाच्या वेळेस रस्त्यात सांगितली होती. एके दिवशी रात्री ती गुहेजवळ आली. त्या गुहेत कोणीतरी होते. सेवानंद, असे निराश नका हो. गृही व्हायचे नसेल तर नका हो, परंतु जीवनाचा उपयोग करा. येथे या गुहेत राहून काय करणार? गरिबांना घरे नाहीत. तुम्ही प्रभावी वाणी वापरून श्रीमंतांची हृदये वितळवा, पैसे जमवा, द्या घरे बांधून. तुम्ही माझे विजय नसाल होणार तर जनतेचे सेवानंद व्हा, त्यातही मी आनंद मानेन. परंतु असे अंधारात घुबडासारखे राहू नका. भिक्षा मागा, येथे पाखरांना दाणे टाका, पाखरे तुमच्या जवळ येतील, तुम्हाला दुवा देतील, तुमच्या जीवनात आनंद येऊ लागेल. नाव सेवानंद आहे, मग दुःखी का? सेवेनेच आनंद लाभेल, अंधारात राहून नाही मिळणार. असं मुक्ता बोलत होती. ती मुकी झाली. थोडा वेळ बसून निघून गेली. आणि एके दिवशी अपरंपार पाऊस असा आला, घोर गरिबांची घरं वाहून जाऊ लागली. कुठे जाणार हे गरीब लोक? ते नवीन बांधलेल्या मंदिराकडे येऊ लागले, परंतु मठवाले काही येऊ देत ना. इतक्यात गुहेतून सेवानंद धावत आले. उघडा, उघडा मंदिराची दारं, घ्या.
त्या बंधूंना आत घ्या. मंदिर बंद कराल तर बुद्धदेवांना माराल. या या सारी जण, आणा तुमची लेकरं. सेवानंदाने सर्वांना मंदिरात घेतलं. त्याने गावात हिंडून त्यांना काही अंतराला पांघरायला आणून दिलं. मुक्ताही गोळा करून आणून देत होती. पती निराशा सोडून, गुहा सोडून खाली उतरला, सेवा क्षेत्रात उतरला म्हणून तिला आनंद झाला. परंतु तो अद्याप त्या गुहेतच राही. एके दिवशी रात्री स्वच्छ चांदणे पडले होते. मुक्ता शशिकांताला घेऊन निघाली. बाळ झोपलेला होता. मुक्ता त्या गुहेजवळ आली. सेवानंद बाहेर आला. विजय, हा तुझा बाळ, घे त्याला जवळ, त्याला आशीर्वाद दे. विजय, तू दुःखी नको होऊ. तुला जर दुःख वाटत असेल तर तू पुन्हा संसारात ये आणि सेवानंद म्हणून राहायचे असेल तर आनंदाने राहा. माझी आठवण जर पदोपदी येत असेल, मला तू विसरू शकत नसशील तर तू संसारात ये, तेच बरं होईल. मुक्ता, तूच माझी गुरु हो. मी संसारात कसा येऊ? मला महंतांनी दीक्षा दिली आहे. त्या महंतांना आपण सारी सत्यकथा कळवू. त्यांनी जर अनुज्ञा दिली तर तू येशील पुन्हा संसारात. येईन मुक्ता, तू जिवंत असताना मी तुझ्याशिवाय अलग राहू शकणार नाही. वंचना कशी करू? खरे आहे. या बाळाला घे ना मांडीवर. इतक्यात नाही, मी संसारात येईन तेव्हा घेईन. तोपर्यंत मला मर्यादा पाळू दे. यती धर्माची प्रतिष्ठा मी सांभाळली पाहिजे. खरे ना? होय हो राजा, होय. प्रकरण तेरावे शेवट. नक्की ऐका हं शेवट, आणि कसा वाटला तेही आम्हाला जरूर सांगा. धन्यवाद.